ही धोबी तलावची अवस्था आहे. कुठे नेऊन ठेवलाय माझा धोबी तलाव? कुठे नेऊन ठेवलाय आमचा वसई? ही अवस्था बघा. हा संपूर्ण आदिवासी पाडा आहे आणि या पाड्याच्या मागे आता जस्ट 2 महिन्यापूर्वी या तलावामध्ये एक माणूस बुडून. ही अवस्था बघा बाथरूमांची. ही बघा. आमदारांना सांगा एकदा विजिट मारा या बाथरूम मध्ये येऊन. ह्याच्यामध्ये महिला कशा काय जाणार? हे 1500 रुपये देता की हे बाथरूमचे दरवाजे बघा.
मग इकडचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
नाही ना.
नाही माहिती, नाही माहिती. मग मला एक गोष्ट सांगा, इकडचा विकास झालाय का? तुम्हाला सुखसुविधा दिल्यात का?
नाही.
सुखसुविधा दिल्यात का तुम्हाला?
काय नाही.
बस वगैरे येते का तुम्हाला न्यायला?
नाही.
बस पण नाही येत.
नाही नाही.
तुमच्याकडे शौचालय आहे का?
नाही.
पाणी आहे का?
नाही.
शाळा आहे का?
नाही.
हा बघा विकास.
कोण सिटीवाले आहेत ना कोण आमदार आहेत.
म्हणजे Hitendra ठाकूरांना ओळखत नाही का तुम्ही?
नाही, बघितलंच नाही कधी तर कशी ओळखणार?
आमदारांना कधी बघितलात का तुम्ही?
कधीच नाही बघितलं.
कसे दिसतात ते पण नाही माहिती.
नाही, फोटो बघितला फक्त, ते लावतात ते.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. असं असताना आपण यावेळेला वसई विधानसभा क्षेत्रामध्ये आहोत. वसई विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळते. या ठिकाणचे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा विद्यमान आमदार Hitendra Thakur देखील निवडणुकीच्या मैदानात आहेत. आपण यावेळेला धोबी तलावात आलेलो आहोत आणि लोकांना विचारतोय की आमदार Hitendra Thakur यांना लोक ओळखतात का? बहुजन विकास आघाडीने केलेले विकासाचे दावे हे किती खरे आणि किती खोटे आहेत? ताई, नाव सांग तुझं.
बेबी.
कुठे राहिलाय?
धोबी तलाव.
इथेच राहते.
हा.
आमदार, इकडच्या आमदारांना ओळखते का?
नाही.
नाही, कधी आलेच नाही का? तुमच्या भागाचा विकास झाला का? पाणी आला का तुम्हाला?
नाही.
अजून नाही. किती वर्षापासून राहते तू इथे?
तेवढी आठवण नाही आता.
म्हणजे लग्न लग्न झाल्यापासून 10 वर्ष झाले असतील.
लग्न झालंय. लग्न 10 वर्ष झाले असतील, 10. हा.
मग इकडे शाळा वगैरे मुलांना काय सुविधा नाहीत का?
नाही.
काहीच सुविधा नाही. आपण जर हे आदिवासी बांधव आहेत सगळे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की इथे शाळा नाहीये, इथे कोणत्याही प्रकारची सुविधा अजूनपर्यंत यांच्याकडे पोहोचलेली नाही. जाणून घ्या, अजून काही रहिवासी आपल्यासोबत आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
सुक्री सुक्री विष्णू चौधरी.
आदिवासी आहे का तुम्ही पण?
आदिवासी.
किती वर्षापासून राहता तुम्ही इथे?
भरपूर वर्ष झाली, लक्षात नाही, पण ही पोरं एवढी मोठाली.
हा, मग इकडचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
नाही ना.
नाही माहिती, नाही माहिती. मग मला एक गोष्ट सांगा, इकडचा विकास झालाय का? तुम्हाला सुखसुविधा दिल्यात का?
नाही.
काहीच नाही.
नाही.
काय समस्या आहेत तुमच्या? काय काय नाही आहे तुमच्याकडे? तुमच्याकडे शौचालय आहे का?
नाही.
पाणी आहे का?
नाही.
शाळा आहे का?
नाही.
हा बघा विकास. म्हणजे विकास काय केलं ह्यांच्याकडनं. ताई, नाव सांग काकी तुझं.
माझे नाव कमली कुंभारे.
तू पण इथेच राहते का? मग इकडच्या आमदारांना ओळखते का?
नाही.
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 इथे सुखसुविधा दिल्यात का तुम्हाला?
काय नाही.
बस वगैरे येते का तुम्हाला न्यायला?
नाही.
बस पण नाही.
नाही नाही.
ताई, तुम्ही पण इथेच राहता?
नाही.
हा, मग काय सुखसुविधा तुम्हाला मिळाल्यात का?
हा. त्या सुख सुविधा काहीच नाही. कोण आमदार कोण काय आम्हाला काहीच माहिती नाही. येतात जातात.
सिटीवाले पहिले आमदार सिटीवाले आहेत ना,
हा, मग काय माहिती कोण सिटीवाले आहेत ना कोण आमदार आहेत.
म्हणजे Hitendra ठाकूरांना ओळखत नाही का तुम्ही?
नाही, बघितलंच नाही कधी तर कशी ओळखणार?
बघा, 35 वर्षाचं राजकारण आणि जवळजवळ या आईचं वय असेल माझ्या मते 55 ते 60 तिचं वय असेल. 35 वर्षात Hitendra Thakur कोण आहेत ते त्यांना माहिती देखील नाहीये. आता हे मी म्हणत नाहीये, हे लोकांचं जनमत आहे.
त्यांची माणसं येतात जातात बस, आम्ही त्यांना बघितलंच नाही तर काय सांगणार आहे.
मग तुम्हाला तुमच्या विभागात विकासाची कामं झालीत का?
काय नाही झालं तर आम्हाला सर्व कामं शेरूनी दिलेत करून.
शेरूबाईंनी करून दिलेलीत कामं, बाकी कोणी नाही?
नाही, मला तर माझी सर्व कामं शेरूनी करून दिलेत बस, कार्ड बिर्ड सर्व.
आमदारांना कधी बघितलात का तुम्ही?
कधीच नाही बघितलं.
कसे दिसतात ते पण नाही माहिती.
नाही, फोटो बघितला फक्त, ते लावतात ते.
मग खरंच त्यांनी विकास केला नाहीये का?
आमच्या इथे काय नाही, माझं तर कायच नाही केलंय.
बघा, आता हे सगळे आदिवासी बांधव आहेत आणि ते असं म्हणतात की, आई नाव सांग तुझं.
वनिता राजेश पवार.
तुझं पण इथेच मला वाटतं आयुष्य गेलंय.
हो.
मग आमदार वगैरे कोण ओळखते का तू?
कोणालाच ओळखत नाही आणि आम्हाला काय मिळत पण नाही. आमची घरं खुरं फुटतात तुटतात, तिथे कोण बघायला पण येत नाही. फक्त फोन केला तर कधी शेरू आला तर इथे भांडतो, नाही तर दुसरं कोण भांडायला येत नाही.
नाही येत.
आणि कोण बोलत पण नाही आणि आमच्याविषयी इथे काय चाललंय काय नाही ते पण कोण बोलत नाही.
मग ते आमदार जे आहेत त्यांचं नाव Hitendra Thakur आहे.
हे आम्ही कोणाला ओळखतच नाही. आम्ही त्याला कुठे बघितलंय आणि काय नाही ते आम्हाला बघितलं म्हणजे आम्ही इथे त्यांना कधी येतानाच नाही बघितलंय.
तुझं मतदार यादीत नाव आहे का?
आहे, पण ते कोणाकडून आहे काय ते पण माहिती नाही आम्हाला.
माहिती नाही, म्हणजे काहीच माहिती नाही, तुमची किंमतच नाहीये.
आम्हाला काय, आमची किंमत काहीच नाही. आमची किंमत म्हणजे कचरा आहे, फेकून दिलं का झाला. फक्त येतात मत मत घेऊन जातात आणि कचऱ्यामध्ये फेकून देतात, बस एवढंच. बाकी आमचं.
आता हे सगळं आपण म्हणत नाहीये, तर इकडचे आदिवासी जे बांधव आहेत ते म्हणतात. जाणून घेऊया. आपल्यासोबत काही आदिवासी संघटनेचे नेते देखील आहेत. शेरू वाघ आहेत. शेरूजी, काय सांगाल? हे लोक सांगतात की आमदार Hitendra ठाकूरांना आम्ही ओळखत नाही, तुम्ही तरी ओळखता की नाही?
नाही, मी एका पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून ओळखतो फक्त बॅनरवर. प्रत्यक्षात आजपर्यंत कुठे, जसं तलासरीमध्ये, डहाणूमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे आमचे आमदार विनोद निकोले आहेत, कोणाचा छोटा मोठा प्रश्न असला तर थेट रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न ते रस्त्यावर मांडतात आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात. तशा पद्धतीने आज गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वसई तालुक्यामध्ये एक नाही तर तीन तीन आमदार, त्यांचे खासदार सुद्धा राहिलेत, परंतु कधीच आम्ही रस्त्यावर लोकांचे प्रश्न मांडताना बघितले नाही. खास करून सांगायचं तर ह्या धोबी तलावमधले जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये कोरोना योद्धा म्हणून त्यांना संबोधन झालं. जी पोरं कोरोनाच्या काळात काम करत होती त्या पोरांना अतिशय वापरून घेतलं आणि कोरोना जसा संपला तसं त्या मुलांना कामावरून काढून टाकलं. त्या प्रश्नासाठी 175 कामगारांसाठी आमच्या कम्युनिस्ट पक्षाने आंदोलन केलं महानगरपालिकेवर, परंतु त्यांना तरी सुद्धा कामावर घेतलं नाही. म्हणजे इथली स्थानिक भूमिपुत्र आदिवासी मुलांना सुद्धा रोजगार नाही. हे जे जेवढे वसई तालुक्यामध्ये आदिवासी पाडे आहेत, म्हणजे खास करून हे जे आदिवासी पाडे आहेत हे एक तर तलावाच्या कडेला किंवा खाडीच्या कडेला किंवा समुद्राच्या कडेला वसलेले आहेत. 2 रात्र पाऊस पडला का सगळ्यांच्या घरात पाणी घुसतंय आणि त्या लोकांना पाणीत घुसल्यावर जास्तीत जास्त काय तर जीवदानीवरून खिचडी येते. आम्ही आता ठरवलेलं आहे आमच्या पक्षाने का महाविकास आघाडीला विजय पाटील इथे उभा आहेत आणि कुठेतरी नवीन परिवर्तन बदललं पाहिजे. फक्त बहुजन विकास आघाडी म्हणजे विकासाच्या नावावर आडव्या तिडव्या बिल्डिंगे बांधून लोकांचा विकास होत नाही. विकासाच्या नावावर लोकांचा सत्यानाश करण्याचं काम केलंय. ज्या पद्धतीने बहुजन विकास आघाडीने ह्या ठिकाणी लोकांचं शोषण केलं, त्याचबरोबर भाजपने सुद्धा तेच केलेलं आहे. आम्ही भाजपलाही पाठीशी घालत नाही किंवा त्यांना सुद्धा समर्थन करत नाही. आज महागाईचा विषय असेल, ह्या महिलांना माहित असेल 1,500 दिले म्हणजे काय झालं? तुम्ही त्यांच्या नवऱ्यांना म्हणजे तुमची लाडकी बहीण तर लाडकी भाऊजीच्या हाताला कामाला द्या ना.
नाही, पण ते त्यांना तेवढे 1,500 तर आले शासनाकडून, नाही तर बहुजन विकास आघाडीने त्यांना ते पण दिले नसते.
बहुजन विकास आघाडीचं राज्यात किंवा केंद्रात सत्ता नाही ना. आणि मला काय सांगायचंय, गेल्या 10 वर्षापासून भाजपची सत्ता होती, मग त्यावेळी त्यांना 1,500 का नाही दिले? तेव्हा लाडकी बहीण का नाही आठवली? आणि भाजपाची बी टीम ही बहुजन विकास आघाडी आहे. बघा, तुम्हाला साधारण सोपं गणित सांगतो. लोकसभेच्या वेळी ह्या पालघर विधानसभेमधून बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार, तरी सुद्धा 3 नंबरला त्यांची सीट येऊन पडली. आणि बीजेपीचा एकही आमदार नसताना फक्त श्रीनिवास वनगा शिंदे गटाचा एक आमदार होता, तरी सुद्धा त्यांचा खासदार निवडून येतो. हे कसं काय गणित असेल? तर बहुजन विकास आघाडीने महाविकास आघाडीला हरवण्यासाठी, भारती कांबळींना पाडण्यासाठी त्यांचा उमेदवार दिलेला आणि ते 3 नंबरला आले. आणि वसईमधलं सुद्धा तेच चिन्ह आहे. आणि पण विजय पाटलांसाठी इथे रक्ताचं पाणी करणार, दिवसाचं रात्र करणार, आम्ही त्यांच्यासाठी काम करणार. बाकी काय आता त्यांच्या हातात आहे, लोकांच्या हातात आहे. लोकांना कळलंय की भाजपही नको, बहुजन विकास आघाडीही नको, आपल्याला महाविकास आघाडीची सत्ता आणायची असेल तर विजय पाटलाशिवाय इथे पर्याय नाही.
आपण एकंदरीत जर पाहिला तर वसईचा कल नेमकं कोणाला हे जाणून घेण्यासाठी आजपासून आपण घरोघरी फिरतोय. एकीकडे जे नेते आहेत त्यांचे स्टार प्रचारक लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्याकडे मत मागण्याचा प्रयत्न करतात. आपण जाणून घेऊ, आपल्यासोबत लाल बावट्याच्या काही महिला भगिनी देखील आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
सीता जाधव माझं नाव. मी लोकशाही महिला संघटना लालबावटा प्रणित लोकशाही महिला संघटना जिल्हा अध्यक्ष.
1500 रुपये घेतले का?
नाही घेतले.
का नाही घेतले?
आम्हाला त्यांचे 1500 रुपये घेऊन त्याच्या दावणीला बांधायचं नाही. 1500 रुपये देऊन इतर महिलांनी ज्यांनी 1500 रुपये घेतले, आज लसूण बघितलं तुम्ही 500 रुपये किलो झालाय, कांदा बघितला 80 रुपये किलो झालाय. आमच्याच खिशात नाही घेणार आणि आम्हालाच देणार आणि त्याच्या दुप्पट नंतर आमच्याकडेच वसूल करणार. असले पैसे आम्हाला नको.
असले पैसे आम्हाला नको. 1500 रुपयाची भीक आम्हाला लाडक्या बहिणीला नको.
मग आता तुम्ही ज्यांना समर्थन दिलेलं आहे विजय पाटील, त्यांच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही काम करता आणि लोकांकडनं तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
लोक बघा, आम्ही आता आदिवासी पाड्यांमध्ये, बहुतेक पाड्या पाड्यांमध्ये फिरतोय, बहुतेक शहरी भागामध्ये पण फिरतोय, पण लोकांकडनं प्रतिसाद फार चांगला आहे. लोक म्हणतात की आम्ही पण त्यांना कंटाळलेलो आहोत. ऍक्च्युली आज 35 वर्ष त्यांनी राज्य केलं, पण वसई विकासच्या नावाने वसई भकास करून टाकलेलं आहे आणि विकास असं काही आम्हाला दिसत, असं काही वेगळं असं काही दिसत नाहीये. आम्हाला पण परिवर्तन हवंय, आम्हाला पण वसई आमचे हिरवळ वाचवायचे, वसईचा हिरवा पट्टा आम्हाला वाचवायचा आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता काहीतरी वेगळं परिवर्तन हवंय आणि आम्हाला आता विजय पाटलाशिवाय पर्याय नाहीये.
कुठेतरी आपण जर पाहिलं तर वसईमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आता 20 तारखेला जनता नेमकं कोणाला मतदान करेल हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल, परंतु कुठे ना कुठेतरी हरित वसई हा मुद्दा जो आहे तो या निवडणुकीत महत्वाचा मानला जाणार आहे. एकीकडे बहुजन विकास आघाडीचे Hitendra Thakur विकासाचा दावा करतात, तर दुसरीकडे ज्यावेळेला आपण लोकांचं जनमत जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आदिवासी जो देशाचा मूल निवासी आहे, ज्याच्यामुळे ही वसई वाचलेली आहे, तो म्हणतो की मी हितेंद्र ठाकूरांना ओळखतच नाही. मग नेमका विकास कसला? या सर्व विषयी मतदारांचं नेमकं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.